नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता इथे सगळी लगबग चाललेली आहे, सगळ्यांची तयारी झाली होती. आणि कुठे कुठे गेलो, काय होतं आज, मोठं असं फंक्शन होतं की छोटं होतं आणि कशामुळे केलं काय, ते सगळं सविस्तर आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. छानसा छोटेखानी कार्यक्रम आपण आज करत आहोत. तर हा कार्यक्रम कोणासाठी केलेला आहे आणि कोणती व्यक्ती आहे, एवढे म्हणजे खूप महत्त्वाची व्यक्ती आहे माझ्या जावई आणि मुलीच्या आयुष्यातली, त्या व्यक्तींसाठी आजचं हे सेलिब्रेशन आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मम्मी आजी येते ग.
थांब थांब.
आणि आतून ते येत आहे मला वाघोलीवरनं.
हो हा, असं माझा घेऊन गेली वाटते.
चला अतिथीला जाऊ.
अतिथीला
पार्टी म्हणल्यावर उशीर होईल.
चला.
चार्जिंग खूप कमी आहे, चार्जिंग खूप कमी आहे.
यांच्या आहोंचा बर्थडे बरं का, यांच्या आहोंचा बर्थडे.
अगं आपल्याला गावाला जायला तुम्हाला लागतं ना.
दाजी पण येतात आज ब्लॉगमध्ये, दाजी पण आहेत म्हटलं ब्लॉगमध्ये. आमच्या व्याही भाऊंचा बर्थडे म्हणजे ना दीदीचे सासरे आहेत, लहान सासरे, आणि त्यांचा आज वाढदिवस होता, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत अतिथी हॉटेलला. सुरुवातीला कृष्णाला गेलो, तिथे खूप गर्दी होती आणि तिथे पार्टी पण चालू होती वाटतं बर्थडेची. तर मग इकडे आलो तर जरा उशीरच झाला होता यायला, सगळे ऑफिस वगैरे करून मग येतात ना, त्यामुळे उशीर होतोच. तर चला स्टार्टर मागवली सुरुवातीला.
ते काय संकट आहे.
आणि यांची फॅमिलीला सगळ्याशी एकत्र येते, एकत्र मस्त असं सेलिब्रेशन करतात. आणि योगायोगाने ना गणेश नाना म्हणतात आम्ही सगळेजण यांना, ते ह्या वर्षी इथे पुण्यात सापडले सगळ्यांना. तर छान अशी मस्त त्यांची बर्थडेची पार्टी केली. मग
गौरी झूम करून घे ग, केक मोठा आला पाहिजे.
मध्ये आलाय का? मध्ये ठेवा ना त्यांच्या दोघांच्या बरोबर मध्ये. हां.
थांबा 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 थांबा.
अरे लक्ष नव्हतं का आतापर्यंत?
तिने आधी बघितली.
जावयांचे वडील ना ह्या जगात नाही, पण ना गणेश नानांना त्यांच्या पाठीमागे एकदम अगदी वडिलासारखे, भावासारखे सगळे असे म्हणजे उभे राहतात. त्याच्यामुळे त्यांना खूप असा मॉरल सपोर्ट असतो. तर हे बघा ते दोघंजणं मागे, माझी मुलगी आणि जावई आहेत. वडीलकीचा आधार जो असतो ना, तो आधारस्तंभ त्यांचा गणेश नाना आहेत म्हणजे. चला आता यांचा वाढदिवस साजरा करूया, कारण आर्याला ना केक खायची खूप घाई झालेली आहे, त्यामुळे सगळे पटापट जवळ आले आणि फोटो सेशन पण झालं.
Happy birthday to you, Happy birthday to you. Happy birthday dear Nana. Happy birthday to you.
कुठलाही समारंभ, उत्सव हा किती मोठा केला किंवा छोटा केला याच्यावर अवलंबून नसतो. त्याच्यात तुमचा उत्स्फूर्त सहभाग आणि त्यात तुमची आपुलकी, माया यावर खरं आधार असतो. तर हे बघा, खूप छान असं मस्त असं त्यांचं आता केक कटिंग पण झालेलं आहे आणि ही माया यांनी सगळ्यांनी अगदी फॅमिलीने जपून ठेवलेली आहे. सगळे छान असे एकत्र येतात. पद्धतीने सर्व कुटुंबाला असं बांधून ठेवायचं आणि एक आधार व्हायचं, ही पण खूप मोठी गोष्ट आहे बरं का.
कसं आहे जेवण?
मस्त आहे. तुम्हाला आवडलं? तुम्ही विचारा की त्यांना, तुम्ही विचारा, तुम्ही विचारा.
काय विचारू?
आवडलं का जेवण?
खाऊ तर द्या.
मस्त आहे, मस्त आहे, छान.
कसं आहे?
एक नंबर.
कोफ्ता करी
बढिया आहे.
मटर, मलाई मटर. मस्त आहे. मग त्याला विचारा ना.
सगळ्या अगदी मिक्स होऊन जातो आणि वयाचं सगळ्यांना भान नाही राहत. आम्ही जरी वयस्कर असलो ना, या लहान मुलींमध्ये एकदम मिक्स होऊन जातो आणि हशी मजाक घेत असतो बरं का. छान असं आईस्क्रीम खाऊन बर्थडे पार्टीचं सेलिब्रेशन पूर्ण झालेलं आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा बरं का.
अरे वा, मटका कुल्फी.
तर आमच्या या व्याही भाऊंचं बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि असंच त्यांना उदंड आयुष्य परमेश्वर देव ही ईश्वरचरणी प्रार्थना, असेच कायम माझ्या मुली आणि मुलगी आणि जावयाच्या पाठीमागे उभे राहोत ही ही प्रार्थना. चला तर मग आजचा हा व्हिडिओ ब्लॉग इथेच संपूया. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.